नमस्कार, वर्ल्ड ऑफ सोनालीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि 2023मध्ये बेंगलोरमध्ये पावसाने पूर्ण वर्षभर कल्टी मारलेली होती आणि आता मस्त असा पाऊस पडतो. आणि एकदम छान गारेगार मस्त असं वातावरण झालेलं आहे. तुम्हाला पाऊस दाखवते, खूप छान वाटतंय, कविता सुचते, मस्त मस्त गरम काहीतरी खावंसं वाटतंय. आणि इतका सुंदर असा पाऊस पडतो ना बेंगलोरमध्ये. बेंगलोरचं वातावरण एक क्षणात पाऊस पडला ना की बदलून जातं, एकदम गारेगार आणि छान होतं. आणि आज इकडे माझ्या हे छोटंसं झाड आहे, ऑफिस टाईम आहे, त्याला मस्त असं फूल लागलेलं आहे, छोटंसंच आहे. गेला महिनाभर आम्ही पूर्ण मे महिना महाराष्ट्रामध्ये होतो. त्याच्यानंतर माझी झाडं थोडीफार सुकलेली होती, पण आता थोडीशी चांगली पुन्हा व्हायला लागलेली आहेत. आणि कसलं भारी वाटतंय ना, सगळीकडे पाऊस पडतोय मस्तपैकी. काल शनिवार होता, तर काल आम्ही इकडेच ब्राह्मण प्रसादम म्हणून आहे तिकडे जेवायला गेलो होतो. ब्राह्मणी टाईपचं जेवण मिळतं आणि तिथेच जवळपास बनशंकरी आहे, जिथं आमची कुलदेवी आहे शाकंभरी देवी, तिचं मंदिर आहे, तिथे पण काल आम्ही जाऊन आलो. तर आणि आज संडे आहे आणि आज संडे स्पेशल मी तुम्हाला जेवायला काय बनवलं दाखवते. आणि मी मस्त असं काहीतरी बनवलेलं आहे गरमागरम. तर इकडे मी पावभाजी बनवलेली आहे मस्त अशी, तुम्ही बघू शकता किती छान अशी कलर आलेला आहे पावभाजीला. आणि सुवास तर इतका घमघमाट सुटला ना पावभाजीचा, एकदम लय भारी. मस्त पावभाजी केली आहे. पण कर्नाटकामध्ये हे असले ब्रेड मिळतात, पाव मिळतात, पण ते खूप जास्त लांब आहे, एक 10-15 किलोमीटर लांब जावं लागतं. तर हे पाव आहे ते थोडेसे गोड असतात, त्यामुळे आम्ही पावभाजीसोबतसुद्धा हे वीट ब्रेड आहे, सँडविचचे ब्रेड आहेत, तेच खाणं पसंत करतो. तर आणलेले आहेत आता इकडे मी आयुषला आहे गोड आवडतात ब्रेड, म्हणून त्याच्यासाठी पण आणलेले आहेत. आणि चला कांदा चिरायला लागलेले आहे. तर मला ना वेळीनं कांदा चिरायला खूप आवडतो आणि तेच जास्त कम्फर्टेबल वाटतं, कारण लहानपणापासून आजी आई वेळीचा वापर करतानाच बघितलेलं होतं, त्यामुळे सवय पण ही वेळीची जास्त आहे. तसं चाकूने कापता येतं, पण ठीक आहे, तरी जर आपण आता पावभाजीसाठी खायची आहे मस्त, बाहेर पाऊस पडतो तर कांदा चिरत आहे. मी इकडे आता ब्रेड भाजून घेते मस्तपैकी.
असे दोन तुकडे होतात पावाचे, त्याच्यामुळे हे ब्रेड आवडत नाहीत मला पाव, पण ठीक आहे, आयुषला आवडतात म्हणून आणतो आम्ही एक लादी याची पण. चला आता पावभाजी आपण मस्त खाऊन घेऊया. ब्रेड भाजून होत आहेत आणि आपली मस्त अशी पावभाजी झालेली आहे. आणि इकडे मस्त अशी पावभाजी बनवलेली आहे. आणि तुम्हाला जर पावभाजीची ही रेसिपी जर बघायची असेल तर खाली मी लिंक देते माझ्या दुसरं जे चॅनल आहे शी प्लॅन्स डिनरी, त्या चॅनलवरती रेसिपी आहे आणि ती तुम्ही नक्की बघू शकता. येस, क्या बात है, एकदम सही वाटते पावभाजी. मस्त असं बटर घालूया वरून आणि आपली इकडे पावभाजीची डिश तयार झालेली आहे. तुम्ही नक्की चेक करा पावभाजीची रेसिपी माझ्या यूट्यूब चॅनलवरची, लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. येस, आणि आता आमचे हो पावभाजी खाणार आहेत. इकडे आयुषसाठी पण पावभाजी घातलेली आहे ताटात आणि आयुष पावभाजी खायला लागलेला. आयुष, पावभाजी कशी झाली टेस्ट करून सांग मला पटकन.
मस्त झाली आहे.
खरंच चांगली झाली आहे का खोटं झाली आहे?
नाही नाही, चांगली झाली आहे.
<laughs> आयुषला पावभाजी फार आवडते आणि मस्त पाऊस पडतोय बाहेर आणि त्याच्यासाठी पावभाजी बनवली आहे. सगळ्यांना पावभाजी दिलेली आहे घरामध्ये, सगळ्यांना पावभाजी दिलेली आहे घरामध्ये. आणि आता मी पण खाऊन घेते मस्त. टीव्हीवरती काहीतरी छानसं लावून बघत बघत खाणार आहे. पावभाजी खाऊन झाल्यानंतर घरातली सगळी कामं पटापटा आवरलेली आहेत आणि आज भारत पाकिस्तान मॅच पण आहे आणि मोदींचा शपथविधी आहे. मोदी आपले तिसऱ्यांदा शपथ घेणार आहेत पंतप्रधानपदाची. आम्ही कर्नाटकात जरी राहत असलो तरी आम्ही आता मे महिन्यात आलो होतो, त्यावेळेला पुण्यामध्ये आमचा मावळ मतदारसंघ येतो, तिथे आम्ही येऊन मतदान आवर्जून केलं होतं, कारण आपलं एक मतसुद्धा आपलं जे राजकारणातली परिस्थिती आहे ती बदलू शकतं याच्यावरती माझा ठाम विश्वास आहे. त्यामुळे आम्ही मतदान चुकवलं नव्हतं. आम्ही आमचं मतदानाचं जे कर्तव्य आहे ते पूर्णपणे पार पाडलेलं आहे आणि सांगायला खूप आनंद होतो की आमचं मत वाया गेलेलं नाही आहे. आणि पुन्हा एकदा मोदींचं शपथग्रहणाचा सोहळा होतो आहे आणि खूप छान वाटतं आहे, मस्त वाटतं आहे. नेहरूंनंतर एखादी व्यक्ती तिसऱ्यांदा पंतप्रधान होते आहे, हॅट्रिक करते, हा ऐतिहासिक क्षण आहे. आणि मोदी तर मला जाम आवडतात, त्याच्यामुळे कुणी अंधभक्त म्हणलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे मला. आवडतात तर आवडतात, ते आहेत म्हणून आपण सुरक्षित आहोत ही भावना मनामध्ये नेहमी माझ्या तरी असते. त्या ऐतिहासिक क्षणाची पण क्लिप मी ह्याच्यामध्ये ॲड करते.
मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा।
झाला पंतप्रधान.
मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा। मैं संघ के प्रधानमंत्री के रूप में अपने कर्तव्यों का श्रद्धापूर्वक और शुद्ध अंतःकरण से निर्वहन करूंगा तथा मैं भय या पक्षपात, अनुराग या द्वेष के बिना सभी प्रकार के लोगों के प्रति संविधान और विधि के अनुसार न्याय करूंगा। मैं नरेंद्र दामोदर दास मोदी ईश्वर की शपथ लेता हूं कि जो विषय संघ के प्रधानमंत्री के रूप में मेरे विचार के लिए लाया जाएगा अथवा मुझे ज्ञात होगा, उसे किसी व्यक्ति या व्यक्तियों को तब के सिवाय जबकि प्रधानमंत्री के रूप में अपने कर्तव्यों के सम्यक निर्वहन के लिए ऐसा करना अपेक्षित हो, मैं प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष रूप से संसूचित या प्रकट नहीं करूंगा।
पाय नको. इथं पाय भिंतीला पाय नको. चल, साईन कर. साईन कर, जागेवर जाऊन बस.
मोदींचा शपथविधी झालेला आहे आणि सगळ्यात मस्त आनंदाचा क्षण आहे. Very happy.
I, Aradhana Devi, as a minister for the Union, except as may be required for
एकच फ्लाईट आहे बघ.
सगळ्या फ्लाईट्स बंद करून टाकल्या आहेत ना दिल्लीवरच्या.
the due discharge of my duties as such minister.
शपथविधी होईपर्यंत मला वाटतं नाही चालू होणार.
आणि मोदींच्या मंत्रिमंडळामधला हा चिराग पासवान लईच क्यूट दिसतोय, फारच आवडला. त्याचं बोलणं, टोन, त्याचा आवाज एकदम लय भारी, फारच आवडला. तरी सगळेजण म्हणतात की आता भारतातल्या सगळ्या बायकांचा एकदम क्रश झाला आहे आणि खरंच यार, he deserve it. मस्त आहे, एकदम छान वाटतोय. आणि मोदींनी त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये एकदम तरुण तरुण लोकांना संधी दिली आहे ना, ते बघून तर भारी वाटतंय. इकडे चिराग पासवान आहेच आहे, त्याचबरोबर आपल्या पुण्याचे मुरलीधर अण्णा मोहोळ पण काही कमी नाही आहेत. एक नंबर भारी. त्यांच्या पण शपथविधी मी कॅप्चर करायला आहे.
मैं मुरलीधर मोहोळ ईश्वर की शपथ लेता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा।
आपल्या पुण्याची जान आहे यार.
मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा। मैं संघ के राज्य मंत्री के रूप में अपने कर्तव्यों का श्रद्धापूर्वक और शुद्ध अंतःकरण से निर्वहन करूंगा।
आणि पुण्यातून भावाने क्लिप पाठवली होती मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या ऑफिसच्या बाहेरचा जो जल्लोष आहे त्याची क्लिप पण मी त्या पुढे ॲड करते. कसला जल्लोष करतात मस्त, मोदी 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 करून, एकदम बघून भारी वाटतंय. कर्नाटकात राहून पण महाराष्ट्रामधला हा जल्लोष बघून भयानक आनंद <laughs> उकळून आलेला आहे.
Modi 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 Modi
बघा तुम्ही.
मैं Narendra Damodardas Modi
Modi Modi Modi Modi Modi Modi Modi Modi Modi Modi Modi Modi Modi.
ईश्वर की शपथ लेता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा। मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा। मैं संघ के प्रधानमंत्री के रूप में अपने कर्तव्यों का
वाजवा रे वाजवा. मोदी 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 मोदी.
शुद्ध अंतःकरण से निर्वहन करूंगा तथा मैं भय या पक्षपात, अनुराग या द्वेष के बिना सभी प्रकार के लोगों के प्रति संविधान और विधि के अनुसार न्याय करूंगा।
मैं
होप सो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. मी व्लॉगिंग करण्याचा किंवा असं घरातल्या सगळ्या गोष्टी कॅप्चर करण्याचा पहिल्यांदाच प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओला भरपूर प्रेम द्या आणि असेच माझे व्लॉग्स या यूट्यूब चॅनलवरतीही यापुढे येत जातील. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Bye bye.